वर्षभर तुम्ही इतर वेळेस आहे ना कोणतीही चकली करा, म्हणजे मैद्याची करा, तांदळाची करा किंवा इतर कोणतीही जी इन्स्टंट होते, पण ज्यावेळेस दिवाळी असते ना तेव्हा दिवाळीचा मानच असतो तो म्हणजे मस्त खुसखुशीत, आतून पोकळ, वरून काटेदार अशी भाजणीची चकली. तुम्ही आता म्हणताल की ताई हे तुमच्यासाठी शक्य आहे की तुम्ही भाजणी करताल, त्याची चकली करताल, पण आम्हाला काय हो, आम्हाला वेळ नसतो, इकडे कामाला जायचं असतं, तिकडे कामाला जायचं असतं, खूप सगळी मागे धावपळ असते आणि मग ही भाजणी करायला आम्हाला वेळ नसतो, त्यामुळे आम्ही मैद्याचीच करतो. पण टेन्शन अजिबात घेऊ नका. तुम्हाला सांगू का, अगदी कमीत कमी म्हणजे फक्त 310 रुपयांमध्ये महाराष्ट्रामध्ये तुम्हाला घरपोच ही भाजणी मिळणार आहे आणि 100% सक्सेसफुल रेसिपी आहे, कुठेही बिघडणार नाही. तुमचीही चकली सेम तशाच पद्धतीची होणार ज्या पद्धतीची आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेअर करतेय, म्हणजेच छान काटेदार, आतून पोकळ आणि खाण्यासाठी खमंग. चला तर मग ही चकली कशी करायची ते पाहूयात.
तर इथे बघा, ही आपली 1 किलो भाजणी आहे. अशा पद्धतीच्या पॉकेटमध्ये तुम्हाला ती मिळेल. इथे मी फुलपात्राचं माप घेतलेलं आहे, त्याच्यामुळे 4 फुलपात्रे हे पीठ घेत आहे. 4 फुलपात्रे पिठासाठी आपल्याला 2.5 फुलपात्र पाणी वापरायचं आहे. तुम्ही 3 फुलपात्रसुद्धा वापरू शकता, पण सुरुवातीला 2.5 वापरायचं आणि नंतर आपण आवश्यकतेनुसार सोमट पाणी करून घेणारच आहोत. तर 2.5 फुलपात्रे पाण्याला छान अशी खळखळून उकळी येऊ द्यायची आहे. आता तोपर्यंत आपण इकडं मसाले काढून घेतोय. तर ही बघा आपली घरगुती डंक्यावरती तयार केलेली लाल चटणी आणि इतर सगळे मसाले तयार झालेले आहेत. त्याच्यामुळे तुम्ही आत्ताच तुमची ऑर्डर बुक करा. पाण्याला उकळी आली आहे, यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेतोय, थोडीशी हळद, साधारण अर्धा ते पाव चमचा जिरं. बघायला गेलं तर भाजणी तयार करताना सुद्धा मी जिरं वापरलेलं आहे, पण एक्स्ट्रा फ्लेवर. आणि इथं चवीनुसार लाल चटणी देखील टाकलेली आहे आणि 2 मोठे चमचे भाजलेलं तीळ आणि सोबतच यामध्ये आपल्याला 1 चमचा तेलसुद्धा टाकून घ्यायचं आहे. आता या पाण्याला इथं तुम्ही बघू शकता छान खळखळून उकळी येऊ द्यायची आहे. आणि आता काय करायचं, ही जी भाजणी आहे ना ती एकदम सगळी या पाण्यामध्ये टाकून घ्यायची. भाजणी टाकून घेतली की लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आणि मग नंतर हे सगळं पीठ इथं तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीचं लाटणं वापरलेलं आहे. तर ह्या लाटण्याने ना छान असं एकत्रित करून घ्यायचं. तर आता एकत्रित केल्यानंतर आपल्याला हे पीठ अशाच पद्धतीनं ठेवून द्यायचं आहे. तर झाकून साधारण 10 मिनिटांसाठी आपण हे ठेवून देणार आहोत, म्हणजे छान असं आतल्या साईडनं ते वाफलून निघतं. 10 मिनिट झालेले आहेत. आता तोपर्यंत काय करते, एकीकडे तेल गरम होण्यासाठी ठेवते आणि दुसरीकडे पातेल्यावरचं झाकण काढते. तुम्ही बघू शकता ताटाला वरनं पाणी सुटलेलं आहे, म्हणजेच आपली ही जी भाजणी आहे ती छान अशा पद्धतीनं वाफलली गेलेली आहे. आता ताटात ओतून घ्यायची आणि त्यानंतर अशा पद्धतीनं ह्या ज्या गाठी आहेत त्या आपल्याला फोडून घ्यायच्या आहेत.
ग्लासानं या गाठी फोडल्यानंतर आता हे पीठ थोडंसं नॉर्मल झालेलं आहे, याला मी हात लावू शकते. तर आता हे आपल्याला अशा पद्धतीनं मळून घ्यायचं आहे. आवश्यकता लागल्यास हे जे पातेलं आहे ना, या पातेल्यामध्येच मी पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तर आपल्या हाताला सोसेल इतपत हे सोमट पाणी आपल्याला वापरायचं आहे पीठ मळण्यासाठी. गार पाण्याचा वापर करायचा नाही, नाहीतर तुमची चकली वातड होते. जेव्हा जेव्हा तुम्हाला आवश्यकता लागेल तेव्हा तेव्हा तुम्ही कोमट पाण्याचा वापर करू शकता. इथे एक टिप, ती म्हणजे आपल्याला हे पीठ छान मौसूद असं मळून घ्यायचं आहे, पण खूप जास्तही पातळ करायचं नाही. पातळ झालं तर मग आपल्या चकलीला काटे येणार नाहीत आणि खूप जास्त घट्ट झालं तर मग आपली चकली मधनंच तुटते. तर त्यामुळे लक्षात ठेवायचं आहे, योग्य प्रमाणातच हे पीठ मळून घ्यायचं. सगळं पीठ अशा पद्धतीनं मळून झालं ना, एका वेळेस शेवग्यामध्ये जेवढं पीठ बसेल तेवढं पीठ बाजूला घ्यायचं. थोड्याशा कोमट पाण्याचा वापर करायचा आणि ते मळायचं. मळलेलं पीठ शेवग्यामध्ये भरून घ्यायचं आणि मग नंतर त्याची चकली करायची. प्लेट इथे मी पालती घातलेली आहे आणि त्यावरती चकली आपण सोडून घेतोय. तुम्ही शेवग्याची ही काडी बघू शकता कशा पद्धतीनं छान लवचिक झालेली आहे, कुठेही मधनंच तुटत नाहीये किंवा याला काटेसुद्धा सुंदर अशा पद्धतीचे आलेले आहेत. म्हणजेच आपलं पीठ छान पद्धतीनं मळलं गेलेलं आहे. आता मळणं जेवढं जास्त महत्त्वाचं त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त महत्त्वाचं असतं ते म्हणजे चकलीचं तळणं. तुम्हाला भाजणी कुठलीही असू देत, कोणाचीही असू देत, तुम्ही कशा पद्धतीनं तळता त्याच्यावरती ती भाजणी अवलंबून असते. तर सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं असतं, तेलाचं टेम्परेचर जास्त गरम करून घ्यायचं असतं. चकलीत तेलात सोडली की अशा पद्धतीनं त्याला खूप जास्त बबल्स आले पाहिजेत आणि त्याच्यानंतर आपल्याला थोड्या वेळानंतर म्हणजे साधारण 1-2 मिनिटानंतर गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा असतो. सुरुवातीलाच लगेचच चकलीला उलथनं लावायचं नाही, जोपर्यंत आपली चकली थोडीशी ताट होत नाही किंवा तयार होत नाही. चकली एकदा घट्ट अशी तयार झाली की मग तुम्ही तिला पलटी करू शकता. चकली तळत असताना पूर्ण वेळ चकली तुम्हाला मीडियम टू लो फ्लेमवरती तळावी लागते आणि मग नंतर सगळ्यात शेवटीसुद्धा एखाद मिनिटासाठी गॅसचा फ्लेम हाय करायचा, म्हणजे तुमची चकली छान अशा पद्धतीनं तळली जाते, आतमधून पोकळ होते. चकली तळताना जर तुम्ही गडबड केली तर मग वरनं लाल रंग येतो आणि आतनं ती कच्ची राहते. त्यामुळे चकली तळत असताना मी ज्या काही गोष्टी आत्ता तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहेत त्या लक्षात ठेवा आणि तशाच पद्धतीनं तळा, म्हणजे तुमची चकलीसुद्धा संपेपर्यंत छान मस्त पोकळ आणि कुरकुरीत राहील. आपल्या चकल्या तुम्ही बघू शकता मस्त काटेदार अशा झालेल्या आहेत आणि याच्या दिसण्यावरूनच आपल्याला कळतंय की त्या कशा पद्धतीच्या खुसखुशीत अशा तयार झाल्यात. आता पहिली बॅच जेव्हा आपण बाहेर काढतो तेव्हा दुसऱ्या बॅचच्या वेळेस तेल अगोदर गरम करून घ्यायचं पहिल्या बॅचप्रमाणेच आणि मग नंतर तेलात चकली सोडायची. इथे तुम्ही बघू शकता चकली तेलात सोडल्याबरोबर त्याला कसे बबल्स आलेले आहेत. नंतर जशी जशी चकली तळली जाईल तसे तसे हे बबल्स किंवा बुडबुडे हळूहळू कमी होतात. चला तर सेम अशाच पद्धतीनं मी जे मळलेलं पीठ आहे त्या सगळ्या पिठाच्या चकल्या तळून घेते.
आता इथं मी थोडंसंच माप घेतलं होतं तुम्हाला दाखवण्यासाठी, पण खास दिवाळीसाठी जेव्हा तुम्ही हे पीठ मळताल ना तर त्यावेळेस एका किलोमध्ये साधारण 55 ते 60 चकल्या होतात मध्यम आकाराच्या, किंवा एक साधारण 3 ते 4 वेड्याच्या चकल्या 55 ते 60 होतात. तर मस्त अशी आपली ही भाजणी आहे आणि अगदी रिझनेबल प्राइसमध्ये आहे, 100% सक्सेसफुल आहे. तर मला असं वाटतं की आत्ताच तुमची ऑर्डर बुक करायला काहीच हरकत नाही, कारण की तुम्ही जरी आज ऑर्डर बुक केली ना, एकतर माझ्या अगोदरच्या पेंडिंग ऑर्डर असतात त्या पूर्ण होऊन तुमचा नंबर लागतो आणि शिवाय मी ज्या दिवशी कुरिअर करते तिथून पुढे 3 ते 4 दिवस लागतात ती भाजणी तुमच्यापर्यंत येण्यासाठी. चला तर मग आजचा आपला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच ज्यांना ज्यांना गरज आहे त्यांच्यासोबत आपला हा व्हिडिओ शेअर करा. परत एकदा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपी सहित. तोपर्यंत बाय.